शहात्तराव्या गणतंत्र दिनाच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रामभाऊ शालिग्रामजी इंगोले, संचालक, welcome Nagpur Puna highway dhaba, Nagpur Pune highway, Pedgaon. तसेच रामभाऊ शालिग्रामजी इंगोले, संचालक, welcome Nagpur Poona highway dhaba यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक बाळू शालिग्राम इंगोले, विनोद पवार, उपसरपंच, पेडगाव ग्रामपंचायत, रामा कुरवाडे. बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क राजेश वानखडे, वाशिम जिल्हा प्रतिनिधी. संपर्क क्रमांक पंच्याण्णव सत्तावीस सत्याऐंशी शून्य सहा एकोणऐंशी.